जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या Vinodi Vinod Vlogs या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, कसे आहात सर्वजण? अगदी जवळजवळ तुम्ही आठवडाभर, मला माहीत आहे आठवडाभर अगदी आपल्या कोकणातल्या गावाकडच्या व्हिडिओंची तुम्ही आतुरतेने वाट पाहत असाल. परंतु मित्रांनो, आपण गेलो होतो मुंबईमध्ये, तर जवळजवळ आठवडाभर आपण तिकडेच होतो. तर मंडळी, यावर्षीचा दहीहंडी उत्सवसुद्धा आपण मुंबईलाच पाहिलेला आहे. आपल्या चॅनलवर मुंबईच्याच व्हिडिओ आपण शूट करून पाठवलेले आहेत तुमच्यापर्यंत. तर मित्रांनो, मला माहीत आहे तुम्हीसुद्धा वाटच पाहत होतात. मी आजच आलो सकाळी गावाला आणि आल्याबरोबर लगेचच तुमच्या, मला माहीत आहे तुमच्या भावना माझ्यापर्यंत पोचलेल्या आहेतच. तर म्हटलं लगेच, आणि मलासुद्धा राहत नाही, तर आपण कसं गावाकडे राहिलो ना, तर शेतामध्येच आता आलो आहे. आणि शेतामध्ये आल्यानंतर कसं गावाकडे एकदम कसं शांत वातावरण असतं आणि मन कसं प्रसन्न होतं. तर एक फेरफटका मारला ना की मनाला एकदम असं समाधान मिळतं. तर आता आपण आलो शेतामध्ये, तर माझ्या मागे बघू शकतो आपण ही फुलं झाडं आहेत. फुलझाडं म्हणजे तिळी आहे, म्हणजे ह्याचे तीळ आणि तिळी यामध्ये थोडासा फरक असतो, अंतर असतो. तर ही तिळीची फुलं आहेत आणि बघतोय ही सुद्धा फुललेली आहेत पूर्ण झाडं. तर खूप सारी झाडं आता आपण फुललेली बघतोय. आणि तसंच आपण पेरणी केली, लावणी केली, त्याचबरोबर आता आपण पुढे बघणार आहोत ते भाताची जे रोपं आहेत ते आता पसवणार आहेत. भात, नाचणी जे पण काय आहे त्यातून आता पीक येणार आहे. तर तेच आता आपण बघणार आहोत. कारण गणपतीच्या सणाला, अगदी गणपती बाप्पाचा सण जवळ आला की हे जे आपण शेती लागवड केलेली असते ती सुद्धा पसवायला सराय पिकते. तर मंडळी, आपण शेतामध्ये चालू आहे, तर आता बघूया आपण. आणि मित्रांनो, मला माहीत आहे आपला आजचा व्हिडिओ हा तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्या ज्या कोकणातल्या व्हिडिओ आहेत त्या आपल्या चॅनलवर येतील, त्या तुमच्यापर्यंत थेट पोचतील आणि त्यासुद्धा व्हिडिओंचा तुम्हाला आनंद घेता येईल लगेचच. तर चला, वेळ न घालवता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर समोर मित्रांनो पाहू शकतो आपण, जी मी आताच तुम्हाला दाखवली माझ्या मागे होती ती तिलीची फुलं, म्हणजे ही तिलीची झाडं आहेत आणि ही फुलं आहेत. बघू शकतो अतिशय फुलसुद्धा अतिशय सुंदर आहे आणि नंतरला यामध्ये तिलासारखे बारीक बारीक दाणे होतात तिलीचे. आणि इकडे आपण बघतोय नाचणीसुद्धा पसवते.
अगदी गौरी गणपतीच्या सणाला आहे ना आपले शेतंसुद्धा पूर्णपणे भरून येतात, आपण बघू शकतो अगदी. हे बघा, हे हे आपण भाताची लागवड केली, जी भाताची रोपं लावली होती चिखलामध्ये, तर हे आता भात उगवून आलेला आहे वरती, म्हणजे डोकावून बघतोय अगदी मोती शिवारातून मोती उगवलेत. आणि इकडे नाचणीसुद्धा आता पसवते, नाचणी नाचणीमध्ये वरी आहे. तर चला आणखी आपण पाहूया. तर मित्रांनो, आपल्या गावाकडे ना अशी शेतामध्ये या काकडीचे आहेत ना झाडं लावली जातात, हे वेले आहेत तागणे. तर आपण बघूया कुठे काकडी झाले काय. अं, इथे तर काही दिसत नाही मित्रांनो, खूप मोठं झाड झालंय परंतु काकडी काय दिसेना. चला दुसऱ्या ठिकाणी बघूया आपण. मित्रांनो, पावसाळ्यामध्ये जर रानात आपण फिरायला गेलो ना, बघायला गेलो ना, तर खूप सारी फुलं आपल्याला पाहायला भेटतात. हे समोर आहे तर चिरडा, अगदी हे चिरड्याची फुलं आपण बघू शकतो. खूप सुंदर सुंदर फुले आपल्याला रानामध्ये फिरायला आल्यानंतरला आहे ना पाहायला मिळतात. तर आता मी मित्रांनो तुम्हाला जसे तीळ दाखवले, हा चिरडा आहे, आणि जशी मी आता तुम्हाला तीळ दाखवली ना, तर हे आहे ना ती आपण लावलेली तिळी आहे आणि ही रानटी आहे. तर हे जी फुलं बघा, हे पांढरे आणि दुसरा कलर आहे तो पिंक म्हणजे गुलाबी, बघू शकतो. आणि ह्या फुलानंतर हे अशा शेंगा येतात, म्हणजे फळ जसं येतं ना तसे ह्या शेंगा आहेत. आणि यामध्ये त्या बारीक तिलासारख्या तिळ्या बिया असतात. तर ह्या लागवड केलेल्या नाहीत, ह्या रानामध्ये रुजलेल्या आहेत. आणि आपण ते तिकडे पलीकडे बघितले ना मगाशी, तर ते आपण लावलेले आहेत. हे बघा, आईने आहे ना शेतामध्ये हे फुलझाड लावून ठेवलं होतं, टपका. तर मस्त छानपैकी एकच फुल झालंय, पण खूप सुंदर फुल आहे, बघू शकतो आपण. आणि ही पहा, ही नाचणी, हे आहे नाचणीचं कणीस. तर यामध्ये आता दाणे भरतील. आणि ही वरी आहे. तर मित्रांनो, भातसुद्धा असं खालच्या बाजूला तिकडे भात आहे, इकडे वरती कातळ बघाय. तर ही इकडे वरती नाचणी केले आणि खाली तिकडे भाताचे चोंडे आहेत. बघा इथे सुद्धा एक वेळ आहे काकडीचं. यावर्षी काकड्या कमी आहेत काय? हे बघा, हे पण आहे. हे बघा इथे होते छोटीशी, एकदम छोटीशी आहे, म्हणजे हातात तुम्हाला दिसत असेल, आत्ताच होते. बघूया मोठी होईल, मोठी झाल्यावर आपण येऊ तिला न्यायला. हे बघा कितीतरी झाडं आहेत पण काकड्या काय दिसत नाही. आपण मुंबईला गेलो होतो, मी मम्मीला विचारलं नाही मम्मी घरी घेऊन गेले काय.
मी अचानक आलो, म्हटलं बघूया, आपल्याला व्हिडिओ बनवायचा होता म्हणून तुम्ही सर्व वाट बघताय या आशेने म्हटलं जाऊया आपण शेतात, एक फेरफटका मारून येऊया. त्यामुळे तुमचं पण समाधान होईल आणि माझंसुद्धा. हे बघा, हे भेंड्याचं झाड आहे, ह्याच्यावर सुद्धा भेंड्या आता उगवत आहेत. आणि छोटे छोटे भुंगे बघा. तर हे बघा मित्रांनो, तुम्हाला बोललो ना आता आपण भात बघायला जाऊया. तर हे बघा, आपण भात बघायला आलोय, पण मी बोललो ना मगाशी तुम्हाला की ऊन पडलं तर शेती सुकून गेली. तर ही आपली कातलाची शेती बघा, एकदम शेत भाताचे पाते बघा एकदम कशा करपल्यात, करपून गेलाय. तर त्यातून काय कसं काय पीक येईल काय सांगता येत नाही. बघूया इकडे हे सुकलं, हे पिकाटलेल्या पाते आपल्या दिसत पिवळ्या पिवळ्या झालेत. हे बघा पिवळ्या पिवळ्या झालेत पूर्ण. आणि हा इथे मध्ये तेवढं आहे बघा भाताची लोंब आले अशी. तर हे मध्येच फक्त जरासं इथं चांगलं दिसतंय, बाकी बघा मध्ये मध्ये कसं पिकलंय पूर्ण. कारण एवढा कडक ऊन पडला होता ना की पूर्ण वाटच लावून टाकले. हे बघा इकडे अजून काय नाही, मध्ये मध्ये दिसतंय पसवतंय, पण हे सर्व पिकली शेती पूर्ण. मित्रांनो तुम्हाला अख्खं शेत फिरवलं पण साली मला एक काकडी पण गावली नाही. चला बघूया पुढे आणखीन सापडली तर सापडली, नशिबात असले तर भेटेल. आपण शोधत राहायचं, आपण शोधायचं काम करायचं. झाडं खूप लावलेली आहेत. आता घरी जाऊन मम्मीला पहिले विचारायला लागेल काकड्या आणल्यास काय. चला बघूया. मित्रांनो शेतातून असंच फिरत फिरत बाहेर कातळात आलोय आणि बघू शकतो आपण रान तर मस्त हिरवगार दिसतंयच. तिकडे पलीकडे समोर डोंगर क्षितिज दिसतंय. आणि हे बघा, मला बोललो ना रानात खूप सारी फुलं पावसाळ्यात बघायला भेटतात. तर हे सुद्धा आपल्याला माहीत असेल, सोनाळू आपल्याला गौरी पूजनासाठी लागतं ना, तर ते ते सुद्धा आहे. खूप सारी अशी फुलं या कातळामध्ये सुद्धा आहेत ना, गवती फुलं पण खूप तऱ्हेतऱ्हेची फुलं आपल्याला बघायला भेटतात. चला मित्रांनो तुम्हाला काहीतरी वेगळं दाखवतो. हे बघा, आहे का ओळखीचं हे झाड, हे फूल, हे कळी आहे का कोणाच्या ओळखीची? कोकणातल्या लोकांना नक्कीच ओळखायला येईल. जे जुनी लोक आहेत ना गावाकडे राहिलेली, आत्ताच्या पिढीला हे नाही समजणार काय आहे ते. तर ह्याला पारी बोलतात. आणि आता वाजलेत किती, सव्वा पाच वाजलेत मित्रांनो.
आणि ह्या पारीचं उपलायचं टाईम म्हणजे हे फूल आहे, कळी आहे आता, तर हिचं उपलायचं टाईम आहे सहाचं वगैरे असं असतं, सहा काही साडेसहाला उपलणारे असतात, असं थोडंच म्हणजे सहाच्या दरम्यान फुलणारे ह्या पारी. तर याच्यावरून आहे ना पूर्वीची लोकं असं म्हणजे टाईम पण माहीत पडायचं पूर्वीच्या लोकांना ह्या फुलाकडे बघितल्यानंतर. तर तुम्हाला कोणाकोणाला माहीत आहे त्यांनी नक्कीच जरा कमेंट करून कळवायचं आहे. जे जुने लोक आहेत ना, आणि हा बघा हा काय, तुम्ही याला काय म्हणता काय म्हणत असाल हे मला माहीत नाही, परंतु आम्ही ना याला कावल्याचा डोळा बोलतो. कसे आहेत कावल्याचे डोळे, हे बघा कातळामध्ये कावल्याचा डोळा, तुम्ही पाहिलेत का कधी? तर असं खूप काही आहे ना आपल्या गावाकडे रानात फिरायला आल्यानंतर आहे ना असं पाहायला मिळतं. ही फुलं समोर, ही पहा ही फुलं, याला तुम्ही काय म्हणता? हे घाणेरीची फुलं अतिशय सुंदर ती सुद्धा दिसतात, रंगीत असतात. यातले घाणेरीची फुलं आहेत ना आपल्या दारासमोर सुद्धा पूर्वी असायची, आजकाल कोण ठेवत नाही, कुपनीला असायची. या लाल कलरची, पुन्हा गुलाबी कलरची आणि पांढऱ्या कलरची, असे तीन प्रकारच्या ह्या झाडामध्ये तीन प्रकार आहेत घाणेरीमध्ये. चला मंडळी, फिरत फिरत चाललोय. खूप दिवसाचं राहिलं होतं ना शिल्लक राहिलेलं, ते पण दाखवायचं आहे. तर इकडे असं भटकत चाललोय. शेतामध्ये आलो पहिलं, शेतातून असं शेताच्या बाहेर कातळामध्ये आलो आणि आता म्हटलं बघूया आणखीन काय. आता आठ दिवसामध्ये आठवड्याभरात जो काय निसर्गामध्ये बदल झाला आहे, जो मला तुमच्यापर्यंत पोचवता नाही आला, जो मला दाखवता नाही आला, तो मी सुद्धा पाहतोय आणि तुमच्यापर्यंत सुद्धा पोचवण्याचा प्रयत्न करतोय. तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि शेअर करायचं आहे. तर चला पाहूया आणखी काय सापडतंय का. तर चला माझ्यासोबत पाहूया आपण. मित्रांनो हे पहा, इथे काकड्यांची एवढी झाडं आहेत ना, एवढे रोपं आहेत ना, एवढे तागणे आहेत, पण सगळे काकड्याच नाही. मला वाटतंय ना पाऊस गेला होता ना त्या कारणाने ना मला वाटतं काकड्या झाल्या नाहीत. तर आपण बघू शकतो. आणि फायनली मित्रांनो एक पानांच्या आडून एक काकडी शोधून काढले. हे बघा, पण छोटीशी आहे अजून, मोठी व्हायला वेळ लागेल, तर मोठी झाल्यानंतर घेऊन जाऊ. छोटी आहे एकदम, मोठी होईल, मोठ्यातली आहे ती, तर तिला राहू द्या इथेच. आणखी एक आहे, हे बघा, हे लांबडी नाही तर हे जे गोल असतात ना त्या टाईपमध्ये आहेत. तर राहू दे, लपवून ठेवूया. माकड वगैरे पण ठेवत नाही मित्रांनो.
मित्रांनो, ठेवलंय मोठी व्हायला, नाही तर वांदरासारखी येऊन तुम्ही घेऊन जाल, मग बघा, मग मात्र सोडणार नाही. हम्म? लक्षात ठेवा, काठी घेऊनच बसेन. मित्रांनो, आता ही आपली शेती पसवली आहे ना, तर या शेतीमध्ये आहे ना पोपटांचे सुद्धा थवे पाहायला मिळणार आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या जातींचे पक्षीसुद्धा आपल्याला शेतामध्ये पाहायला मिळतात. माकडांचं तर काय विचारूच नका, माकडांना सांगायलाच नको. आणि माकडं काय तुम्हाला सर्वांना माहीतच आहेत. एक वेळ पक्षी पाहत नसाल पण पक्षी एवढे येतात ना, पक्षी वेगवेगळ्या प्रकारचे येतात वेगवेगळ्या जातींचे. आणि माकडं ती काय रोजचीच झालीत हो, त्यांना काय उन्हाळा नाही समजत, पावसाळा नाही समजत आणि नाही हिवाळा समजत. रोजचे ते इथं घराजवळ बसलेले असतात येऊन. तर मंडई, आजच्या व्हिडिओत एवढंच होतं. आलो इकडून शेतात भटकलो, जरा रानात भटकलो. आणि तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ? जरा खूप दिवसाचा गॅप पडल्यानंतरला आजचा हा व्हिडिओ आहे आपल्या गावाकडचा, भारी वाटला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअरसुद्धा नक्कीच करा आणि तुमच्या गरीब भावाला नक्कीच सपोर्ट करायचं आहे सर्वांनी. आणि मित्रांनो, चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर पुन्हा एकदा सांगतो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्या कोकणातल्या ज्या आपल्या चॅनलवर येत असतात तर त्या सर्व व्हिडिओंचा तुम्हाला सर्वांना अगदी नक्कीच आनंद घेता येईल. तर चला मंडळी, पुन्हा लवकरच भेटूया अशीच एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन भागात. तोपर्यंत बाय बाय, टाटा, जय शिवराय.